साधारण 1200-1300 प्राईजमध्ये चालू आहे. आता फक्त तुम्हाला हे महादेव साडी डेपोमध्ये फक्त 700 रुपयाला बसून जाईल. हे ब्रोकेटचा साऊथ इंडियन ब्रोकेट ब्लाऊज आहे बघा. हा जो पदर आहे अशी पूर्ण साडी आहे.
हेलो एवरीवन, स्वागत है आप सभी का फिर से एक और नई वीडियो में। आज मैं हूँ महादेव साड़ीज़ में पुणे सासवड रोड Fursungi में आपको दिखाने के लिए यहाँ पे काठ पदर का सेक्शन। काठ पदर में हम पैठणी, सिल्क साड़ी ये सब देखने वाले हैं, वो भी अप टू 50% ऑफ चल रहा है। मानसून धमाकेदार महा सेल अभी ऑफर चल रहा है और ये सेल जो रहने वाला है 31 जुलाई तक आपको यहाँ पे मानसून ऑफर है, तो वन टाइम ज़रूर विजिट करिए महादेव साड़ीज़ और ऑफर का लाभ लीजिए। चलिए वीडियो को स्टार्ट करते हैं और देखते हैं पैठणी काठ पदर में वेराइटीज़।
हाय एव्हरीवन, नमस्कार. आज महादेव साडी डेपोमध्ये, होलसेल डेपोमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे सर्व कस्टमरांचं. आज आपण मान्सून सेल धमाका ऑफर महादेव साडी डेपोमध्ये घेऊन आलेलो आहे Fursungi मध्ये. ही आपल्याकडं प्रत्येक वन पीस, लेगिन्स, टॉप आणि साधारण अगदी किड्स वेअरपासून साड्यापर्यंत अप टू 10 ते 50% डिस्काउंट तुम्हाला महादेव साडी डेपोमध्ये भेटून जातील. पण ट्रेडिशनल म्हणजे साधारण काठपदरमध्ये साड्या घेऊन आलेलो आहे एकदम कमी प्राईजमध्ये. आता साधारण ही मार्केट प्राईस चालू आहे, याचा ट्रेंड आता साधारण 1200-1300 प्राईजमध्ये चालू आहे. आता फक्त तुम्हाला हे महादेव साडी डेपोमध्ये फक्त 700 रुपयाला बसून जाईल. याच्यामध्ये तुम्हाला आत्ता हा जो प्रकार मी तुम्हाला दाखवला आहे तो सेल्फमध्ये आहे, म्हणजे साधारण कतान बनारसमध्ये एकदम कमी प्राईज आणि एकदम चीप प्राईजमध्ये एकदम व्यवस्थित रेंजमध्ये बघा.
ओके.
असं पाहू शकताय. हा जो आहे त्याचा पदर आहे आणि प्लस त्याला गोंडे पण आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला गोंडे नको असेल तर विदाऊट गोंडेमध्ये पण भेटून जाते. हा जो प्रकार आहे गोंड्याचा प्रकार आहे आणि पूर्ण ऑल ओव्हर प्राईजमध्ये भरलेला आहे. आपण साधारण मार्केट प्राईस चौकशी केली तर साधारण याचे 1200-1300 प्राईज आहे. आणि पहिली गोष्ट की 1000च्या आतमध्ये पूर्ण ऑल ओव्हर बुट्टा येत नाही आहे. आज तुम्हाला महादेव साडी डेपोमध्ये पूर्ण ऑल ओव्हर बुट्टा घेऊन आलेला आहे बघा, स्टार्ट टू एंड. आणि ब्लाऊज पण याचा एकदम सुंदर आहे. हे बघा, असं पाहू शकता, हा डॉटेडचा ब्लाऊज आहे एकदम.
सेल्फ ब्लाउज है ना?
आणि साधारण शक्यतो काठपदर म्हणले की प्लेन ब्लाऊज आणि हाताला काठ येतात. हे पूर्ण साडी ऑल ओव्हर पूर्ण भरलेली साडी आहे आणि एकदम रिच पण पदर आहे. आता फक्त मार्केट प्राईस तुम्ही चौकशी केली तर 1200-1300 प्राईस आहे. आता फक्त हा तुम्हाला ऑफरमध्ये साधारण 700 रुपयाला बसून जात आहे.
ओके, 700 में।
हा झाला हा प्रकार बनारस, कतान बनारस. आता हा कंचीपुरम सिल्कमध्ये डबल बॉर्डर, म्हणजे साधारण खालची पण बॉर्डर सेम येणार आणि वरची पण बॉर्डर सेम येणार. आणि पूर्ण ह्याच्यामध्ये एक बुट्टामध्ये आहे आणि एक कोयरीमध्ये आहे, असं पाहू शकता. हा जो बुट्टा आहे आणि हा जो कोयरी आहे, असं साधारण दोन डिझाईन त्याच्यामध्ये बनवलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये कलर बेसमध्ये बनवलेलं आहे. ह्याच्यामध्ये फ्लावरची डिझाईन्स बनवलेलं आहे रेड कलरमध्ये. बघा, ह्याला पण गोंडे आहे, ह्याचा पण पल्लू रिच येणार, असं पाहू शकता.
पदर भी मस्त है इसका।
आणि पदर एकदम असा भरलेला येणार. बघा असं पाहू शकताय, एकदम प्युअर सिल्कचा पदर येणार. जे पैठणीचा 12-13 हजारची पैठणी त्याच्यामधला हा पदर येणार आहे बघा एकदम. आणि डबल पल्लूमध्ये येणार. हे बघा शॉर्ट पल्लू नाही, एकदम पूर्ण भरलेला पल्लू येणार.
सुपर है, कम रेट में अच्छा है।
आणि मोरांचं काम आहे पल्लूमध्ये, असं पाहू शकताय, जवळून पाहू शकता तुम्ही, एकदम पल्लू एकदम भरलेला आहे.
तो इसका रेट क्या है?
हे साधारण 1,500 ते 2,000 मध्ये मार्केट प्राइस आहे. आता फक्त हे तुम्हाला 990 रुपयाला बसेल ऑफरमध्ये,
ओके, 990 रुपीज़ में मस्त है।
एकदम कमी आणि एकदम कमी प्राइसमध्ये.
कलर ऑप्शंस मिलेंगे क्या इसमें?
आणि इस पे कलर्स आपको मिलेंगे, इस पे कलर्स 5 का चार्ट कलर रहेगा और सब इस पे डार्क ही कलर्स रहते हैं.
ओके ओके।
तर तुम्ही हे कमी प्राईसमध्ये तुम्ही कांजीवरम पाहू शकताय. आता काही कस्टमर कांजीवरम दाखवा, कांजीवरम दाखवा म्हणतात. आता हे तुम्ही एकदम कमी प्राईसमध्ये कांजीवरम पाहू शकताय. पीच कलर आहे, कलर पण एकदम सुरेख आहे, डिसेंट, एकदम पार्टीवेअर कलर, डार्क, एकदम नॅचरल कलर आहे आपला. हे बघा, आणि पल्लू पण एकदम रिच आहे, ह्याला पण गोंडे दिलेला आहे. आणि पहिली गोष्ट ह्याला ब्लाऊज कॉन्ट्रास्ट आहे, मोरपंखी कलरचा, पीच कलरला मोरपंखी दिलेला आहे.
ओके।
आणि पूर्ण स्टार्ट टू ह्याचा पण स्टार्ट टू एंड पूर्ण ऑल ओव्हर बुट्टा आहे, असं पाहू शकताय.
मिक्स में है ना बुट्टा भी?
आणि आता ह्याची प्राईस मार्केट चौकशी केली तर 2500 ते 2600 प्राईसमध्ये आहे. आज फक्त तुम्हाला हे होलसेल प्राईसमध्ये फक्त 890 रुपयाला बसणार आहे.
ओके, 890 रुपीज़ ओनली। मिक्स बुट्टा है ना, गोल्डन और सिल्वर दोनों में।
हाँ, पूर्ण सिल्वर और गोल्डन दो दो प्रकार के बुट्टे हैं इस पे. आज Fursungi मार्केट में आप रेट कंफर्म करने के लिए गए तो 25 या 2600 के रेंज में है. आपको आज महादेव साड़ी डेपो में मैक्सिमम आपको ये बैठेगा 800 के लगभग बैठे जाएगा, एकदम लो प्राइस में. और इसका टेम्पल भी अच्छा है, बॉर्डर भी देख सकते हैं, ऐसा साउथ कलर की बॉर्डर है ये.
पदर भी अच्छा है इसका।
आज हे मुनियामध्ये पण पाहू शकताय. साधारण हे बनारसमध्ये मऊ मऊ बनारस ह्याचं नाव आहे कापडाचं. ह्याच्यामध्ये काही कस्टमरची रिक्वायरमेंट असते की 4,500 ते 5,000मध्ये आम्हाला एवढ्या प्राईजमध्ये नको आहे आणि फोटो वगैरे घेऊन येतात रील्स वगैरे बघून. आपण हे महादेव साडी डेपोमध्ये आज कमी प्राईजमध्ये आणलेलं आहे, अशा प्रकारचे पाहू शकताय. काठाला पण मुनिया आहे आणि ऑल ओव्हर म्हणजे आतमध्ये पण पूर्ण मुनिया दिलेला आहे. हे बघा असं पाहू शकताय, ब्ल्यू मोरपंखी असे दोन प्रकारचे मुनिया दिलेला आहे पॅरेट कलरमध्ये. आज मार्केट प्राईस तुम्ही चौकशी केली तर 2200 2300 प्राईस याच्या रेंजमध्ये. आज फक्त तुम्हाला ही 1200मध्ये भेटत आहे महादेव ऑफरमध्ये. आणि पल्लू पण एकदम रिच आहे, ग्रीन कलरचा, साधारण हिरवा कलरचा पदर आहे, असं पाहू शकता हा पदर. आणि याला पण जाळी गोंडा दिलेला आहे, म्हणजे तो झाला दोन प्रकारचे ते गोंडे वेगळे होते, हा जाळी गोंडा दिलेला आहे म्हणजे डबल गोंडा. आणि याच्यामध्ये साधारण ब्लाऊज ग्रीन कलरचा येईल असं पाहू शकता.
कॉन्ट्रास्ट में।
आणि काटाला पण पूर्ण अख्खा मुनिया आहे, पॅरेट कलरचे आहेत बघा, हिरवा. ह्याच्यामध्ये तुम्हाला आणखी जसे पाहिजे तसे कलर भेटून जातील. ह्याच्यामध्ये 7 ते 8 कलरच्या प्रकारचा चार्ट आहे. ह्याच्यामध्ये Light colours, dark colours, फिरते कलर्स, जसे तुमच्या कलरचे रिक्वायरमेंट आहे तसे माझ्याकडे अवेलेबल कलर्स भेटून जातील.
Okay.
आणि तुम्ही शक्यतो लवकरात लवकर महादेव साडी डेपोमध्ये व्हिजिट द्या, कारण की कलर्स ऑप्शन संपल्यावरती परत तुम्ही बोलेल की तुम्ही आम्हाला इन्स्टाला दाखवले, फेसबुकला दाखवले, पण आता तुम्ही आले की दाखवतच नाही आहे. तुम्ही आता साधारण 1 तारखेपासून 30 तारखेपर्यंत आपल्याकडे ऑफर आहे. जेवढे कलर्स आहेत तेवढे तुम्ही आता सध्या लवकर येऊन घेऊन जावा. आज आपण साधारण महादेव साडी डेपोमध्ये एक नवीन व्हरायटी घेऊन आलेलो आहे गोल्डन कलरमध्ये. हे असं पाहू शकताय, एकदम साऊथ इंडियन गोल्डनमध्ये, एकदम कमी प्राईजमध्ये, टिश्यू गोल्डन म्हणतात त्याला, एकदम म्हणजे पार्टी वेअर आहे. असं पाहू शकताय पूर्ण ऑल ओव्हर. ह्याच्यामध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पण चांगला दिसेल. ह्याच्यामध्ये ब्लाऊज आहे ब्रोकेटचा, साऊथ इंडियन ब्रोकेट ब्लाऊज आहे बघा, ऑल ओव्हर ब्लाऊज दिलेला आहे असा. ह्याची मार्केट प्राईस चौकशी केली तर 2500-2600 प्राईस आहे. आज फक्त तुम्हाला 900 रुपयामध्ये भेटून जाईल हा गोल्डनमध्ये, महादेव साडी डेपोमध्ये फक्त 900 रुपये.
Okay, 900।
ये आपको 900 में बैठ जाएगा. मार्केट प्राइस इसकी 2200-2400 रेंज में है. ये आपको अब 900 में बैठ जाएगा एकदम.
और कलर यही रहने वाला है,
कलर्स इस पर स्पेशली गोल्डन ही आता है, Specially golden.
गोल्डन ही रहेगा ना?
मेरे पास अभी 6 पीस है गोल्डन, खाली उस पर कॉन्ट्रास्ट है चाहिए तो ये वाला कॉन्ट्रास्ट आएगा, मतलब पैटर्न अलग आएगा.
अच्छा, कॉन्ट्रास्ट है, हाँ, बॉर्डर कॉन्ट्रास्ट में।
यही गोल्डन में ये 1500 में आएगा, 1500 में बैठ जाएगा.
ओके, इसमें बॉर्डर पूरा
इस पर कॉन्ट्रास्ट है.
चेंज रहेगा। बाकी वो पूरा गोल्डन ही आएगा।
इस पर आपको पार्टी वेयर गोल्डन चाहिए तो ये पार्टी वेयर गोल्डन, इस पर स्टोन वगैरह लगा हुआ है, ये भी अच्छा है. ये थोड़ा हेवी रेंज में जाएगा, हे देख सकते हो आप, हे असं पाहू शकताय.
ओके।
त्याच्यामध्येच गोल्डन. आता मी तुम्हाला जे 900 आणि 1500 मधला जी साडी दाखवली त्याच्यामधलं तुम्हाला हा तिसरा आयटम गोल्डनमध्ये, एकदम म्हणजे साऊथ इंडियन लुकमध्ये, म्हणजे साधारण हे कलवरी किंवा नवरी पण घालू शकते, असं काही नाही आहे. ज्याला कमी प्राईजमध्ये कमी वर्क पाहिजे असेल, जास्त काही गॉडी हा प्रकार नको असेल तर असं पाहू शकता. हा जो पदर आहे अशी पूर्ण साडी आहे, ही पूर्ण साडी आहे आणि त्याचा ब्लाऊज असा येणार, एकदम भरलेला ब्लाऊज येणार गोल्डनमध्ये.
ब्रोकेट ब्लाउज है ना?
साधारण ही जाते तुम्हाला साधारण ह्याची रिटेल प्राईस आहे 9 ते 8 हजार रेंजमध्ये. आज तुम्हाला फक्त होलसेलमध्ये 4000 4000ला बसून जाते. बघा ऑल ओव्हर पूर्ण स्टोन भरलेला हे बघा, असं पाहू शकता. आणि याच्यामध्ये काम पण वेगळ्या प्रकारचं दिलेलं आहे सोबर, म्हणजे याच्यामध्ये 3 प्रकारच्या डिझाईन्स दिलेल्या आहेत. एक गोल्डनमध्ये दिलेलं आहे, एक ग्रीनमध्ये दिलेलं आहे, एक रेडमध्ये दिलेलं आहे. म्हणजे साधारण हे एक नक्षी प्रकारचं काम जसं असतं ना तसं काम केलेलं आहे. एकदम म्हणजे सोबर कारागिराने एकदम मन लावून काम केलेलं आहे, म्हणून त्याच्यावरती गोल्डन आणखी जास्त उठून दिसतं ते.
हा झाला हा साऊथमध्ये. मी तुम्हाला हा एक प्रकार दाखवतो बनारसमध्ये.
बनारसी.
अभी ये जो दिखा रहा है वो बनारस में. आता हा जो झाला ते गोल्डन साऊथमध्ये. साधारण मी तुम्हाला आता हा बनारसमध्ये दाखवतो. हे बघा, पूर्ण ऑल ओव्हर स्टोन, म्हणजे साधारण पदराला स्टोन लावलेला आहे आणि पूर्ण ऑल ओव्हर साडी म्हणजे बुट्ट्याची आहे, गोल्डिश बुट्टामध्ये. आतमध्ये काही स्टोन वगैरे नाही आहेत. फक्त तुम्हाला स्कर्ट बॉर्डरमध्ये स्टोनमध्ये भेटून जाईल. आतमध्ये पूर्ण गोल्डिश बुट्टा दिलेला आहे, नाजूक सोबर. ह्याच्यामध्ये तुम्हाला मोठे बुट्टे पाहिजे तर मोठे बुट्टे पण माझ्याकडे अवेलेबल आहेत.
ओके,
असं पाहू शकता पूर्ण ऑल ओव्हर. आणि ह्याचा ब्लाऊज पण ऑल ओव्हर आहे,
सेल्फ में रहेगा ना, ब्रोकेट ब्लाउज है.
ब्रोकेड कलर, ब्रोकेडचा ब्लाऊज येणार. ह्याच्यामध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्टमध्ये पण येईल, पण शक्यतो आता ट्रेंड सेल्फमध्ये आहे म्हणून आपण साधारण जास्त आपण सेल्फमध्ये बनवून घेतलेल्या साड्या आहेत. हा झाला बनारसमध्ये ऑल ओव्हर.
इसका रेट क्या रहेगा?
इसका मॅक्झिमम 7000 है, ये आपको भेटेगा 3000 में.
ओके.
आता मार्केट प्राईस आहे 6 ते 6,500 प्राईस आहे. आता फक्त हे आपल्याला 50% ऑफरमध्ये 3000ला भेटून जाईल ही साडी.
ओके, अप टू 50% डिस्काउंट है.
तर हा पण साऊथमध्ये येणार, गोल्डन टेम्पल डिझाईन म्हणतात त्याला. पूर्ण साऊथ म्हणजे साधारण भरलेले काठ आणि मोठे काठ येणार याच्यामध्ये. हे पण ऑल ओव्हर पूर्ण येणार आणि याची प्राईस एकदम कमी प्राईजमध्ये. आज मार्केट प्राईस तुम्ही चौकशी केली तर याची 2 ते 2,500 रेंज आहे. हा फक्त तुम्हाला 600मध्ये भेटेल, 600 में,
ओके, क्या बात है, 600 में ओनली.
ओनली 600 में भेट जाएगा.
क्या बात है, सुपर है. इसमें कलर यही रहेगा क्या?
एकदम कमी प्राइसमध्ये. ह्याच्यामध्ये कलर्स ऑप्शन नाही है, इस पे कलर्स ऑप्शन नहीं है.
अच्छा, यही है.
एक ही डिजाइनर पीस है, आप ही पहनो और आप ही जानो, ऐसा प्रकार है ये.
सुपर है, 600 only.
One ladies one Piece फक्त 600मध्ये. म्हणजे तुम्हाला आज शिलाईच्या प्राईजमध्ये महादेव साडी डेपोमध्ये फक्त 600 रुपयाला साडी मिळते. म्हणजे शिलाईच्या प्राईजमध्ये तुम्हाला साडी पूर्ण अख्खे 6.5 मीटर साडी विथ ब्लाऊज आहे. असे पाहू शकता, ऑल ओव्हर पूर्ण साडी डिझाईन भरलेली. ब्लाऊज पण असा कॉन्ट्रास्ट येणार आहे बघा.
600 में और क्या ही मिलेगा इतना सुपर.
कलर्स ऑप्शन नाही आहे तुम्हाला. असा ब्लाऊज रेड कलरचा येणार. एकदम कमी प्राईजमध्ये साडी नेसली की कमीत कमी 3.5 ते 4 हजारचा लुक वाटणार, गेटअप वाटणार आहे. पाहू शकता तुम्ही साडी. एकदम रिपीट रिपीट दाखवण्याचं हेच कारण आहे की 600मध्ये आज काहीच नाही आहे त्याच्यामध्ये साडीच्या हिशोबाने. आणि हे पाहू शकता लेहरियामध्ये
सेल पे है contrast blouse,
Mouse crepe.
Blouse contrast है ना?
हा, हे माऊस क्रेपमध्ये लहरिया म्हणजे स्क्वेअरमध्ये डिझाईन दिलेलं आहे, कापणी टाईपमध्ये डिझाईन्स आलेले आहेत. ह्याच्यामध्ये पण ब्लाऊज भरलेला आहे, असा कॉन्ट्रास्ट येणार. हे बघा, हा जो पल्लू येणार शॉर्ट पल्लू, एकदम फॅन्सी पल्लू म्हणतात त्याला, शॉर्ट पल्लू म्हणण्यापेक्षा. आज तुम्ही मार्केट प्राईस चौकशी केली तर ह्याची 6.5 ते 6 रेंज, 6च्या रेंजमध्ये आहे. आत्ता फक्त हे आपल्याकडं 2700 रुपये प्राईजमध्ये बसून जाईल होलसेलमध्ये. हे बघा, असं पूर्ण बघू शकता.
ओके.
असा ब्लाऊज कॉन्ट्रास्ट येणार ब्रोकेटचा, नाजूक ब्रोकेट भरलेला आहे, खूप गॉडी पण नाही आहे, एकदम सोबर आणि डिसेंट दिलेला आहे.
ब्रोकेट. इसमें कलर ऑप्शंस मिल जाएंगे ना?
ह्याच्यामध्ये 3 कलर्स आहेत, एक रेड कलर येईल, एक हिरवा येईल आणि एक असा लेमन येल्लो. हा जो गोल्डिशमध्ये कलर आहे. आता तुम्ही हा आता पाहिला, आता हा कॉटन कल्याणीमध्ये पण पाहू शकता तुम्ही.
गढ़वाल.
आता मार्केटमध्ये जसे आपलं इंस्टावरती आपण जे रील पाहतो ना, त्याच्यामध्ये आता इंस्टाला ह्याची पण आता खूप ट्रेंड आहे. ह्याला साधारण कोणी कॉटन म्हणतात, कोणी मोस्ट कॉटन म्हणतात. आपल्याकडे ह्याचं नाव आहे, ॲक्च्युली ह्याचं नावच आहे कल्याणी कॉटन. आपण जे जे रिअल नाव आहे तेच आपण दिलेलं आहे. जे जेव्हा साडीमध्ये जे मॅन्युफॅक्चरिंगमधून तयार होते त्यावेळेस त्याच्यावरती नाव येतं जे कल्याणी कॉटन, आपण तेच नाव सांगतो. रिअली ह्याचं नाव आहे कल्याणी कॉटन. आज मार्केटमध्ये प्राईस चौकशी केली तर कोणी 1100ला विकतं, कोणी 1000ला विकतं, कोणी 900ला विकतं, 900च्या खाली कोणी विकत नाही. आज महादेव साडी डेपोमध्ये तुम्हाला फक्त 750 रुपये पर पीस भेटतो हा.
ओके
क्वांटिटी घ्या किंवा एक घ्या, फक्त तुम्हाला 750 रुपयाला पीस बसून जाईल हा. एकदम कमी प्राईजमध्ये, एकदम चीप.
ओके, इसमें भी कलर ऑप्शंस मिल जाएंगे ना?
कोणी 900, 1000, 1100ला. हा याच्यामध्ये तुम्हाला 12 कलर्स मिळून जातील.
ओके, 12 कलर अवेलेबल है.
हां, 12 वेगवेगळ्या प्रकारचे कलर्स मिळून जातील. सध्या माझ्याकडे जे आत्ता कलर्स आहेत ते पण मी तुम्हाला दाखवू शकतो. 12 कलर्स आहेत माझ्याकडे. मी जे तुम्हाला जे कल्याणी कॉटन दाखवलं त्याच्यामध्ये कलर्स माझ्याकडे अवेलेबल आहेत, हे पाहू शकता. हे बघा, हा एक ब्ल्यू, हा रेडिश, हा लाईट बेबी पिंक, हा थोडा राखाडी कलर मरून टाईपमध्ये, हा पोपटी डार्कमध्ये, हा डार्क राणी पिंक, हा मस्टर्ड, हा थोडा लाईट ग्रेमध्ये, हा रॉयल ब्ल्यू, हा एकदम लाईट येल्लो. हा पण खूप कॉम्बिनेशन खूप चालतं, एकदम सुंदर आणि एकदम ट्रेंडमध्ये. हा म्हणजे ह्या कलरला काही कलरची गरज नाही आहे, म्हणजे फेअर असो सावळी असो कलर छान दिसतो. आणि त्याच्यामध्ये हा ऑरेंजमध्ये लाईट ऑरेंज आहे, असा भडक ऑरेंज नाही आहे, मस्टर्ड ऑरेंज म्हणतात त्याला. आता हे झाले कल्याणी कॉटनमध्ये तुम्हाला साधारण 12 कलर दाखवलेत मी. आणि याच्यामध्ये तुम्हाला आणखी जे पाहिजे ते कलर्स, आणखी एक मोरपंखी राहिलेला आहे, तो माझ्याकडे सध्या अवेलेबल नाही आहे. एका कलर कस्टमरची रिक्वायरमेंट होती, मला 10 कलर पाहिजे मोरपंखी, त्याच्यामुळे त्यात मी तुम्हाला मोरपंखी इन्व्हॉल्व नाही केलं त्याच्यामध्ये. आणखी एक कलर भेटून जाईल तुम्हाला मोरपंखीमध्ये, असं पाहू शकता 12 कलरचे आहेत. फक्त आणि फक्त मार्केट प्राईस 1200 ते 800 900 तुम्हाला बोललो मी आत्ता, 1200पासून 900पर्यंत कोणी पण विकतं. आता फक्त महादेव साडी डेपोमध्ये तुम्हाला फक्त 750ला भेटून जातील.
ओके.
आता हे पाहू शकता की आता आपल्याकडे आता हा मोनियामध्ये आलेला आहे, आता बनारस मोनियामध्ये एकदम कमी प्राईजमध्ये घेऊन आलेला आहे. आता साधारण आपण हे मागच्या दिवाळीला वगैरे अशामध्येच तुम्हाला व्हरायटी वेगळी आणली होती. साधारण ह्याची 15 ते 18 हजार प्राईज होती. फक्त आज हे ऑफरमध्ये आपल्याला आलेलं आहे. एकसारखे आपण कमीत कमी 10 ते 12 पीस बनवून घेतलेले आहेत. आज फक्त हे तुम्हाला 8500ला बसत आहे, फक्त 18,000 साडीची फक्त 8500ला बसत आहे.
ओके.
पाहू शकता अशा तरफचा म्हणजे पदर आहे हे असा हा जो पदर आहे एकदम मस्त भरलेला आहे, मुनियामध्ये पदर भरलेला आहे, एकदम रिच. आणि काठ पण एकदम मुनियामध्ये आहेत त्याचे, ऑल ओव्हर पूर्ण एकदम. ह्याला म्हणजे साधारण आपण नवरीचा शालूच मानला जातो साधारण, एकदम कमी प्राईजमध्ये. हे आज मार्केट प्राईस तुम्ही चौकशी तर 2500 ते 25,000 ते 28,000 प्राईस आहे. आज फक्त तुम्हाला हे 8,500ला बसून जातो एकदम होलसेल प्राईसमध्ये. ये अभी नया आहे बस,
पूरा मुनिया का ये ना।
पुरा मुनिया का एकदम. आणि एकदा महादेव साडी डेपोमध्ये व्हिजिट करा. आपला ॲड्रेस आहे मंत्रवाडी फाटा, सासवड रोड, Fursungi मध्ये आपल्याला शॉप आहे. एकदम होलसेल आणि आपल्यासाठी विक्रीसाठी पण भेटून जातील एकदम कमी प्राईजमध्ये. ह्याच्या पूर्ण तुम्ही महादेव साडीचा पूर्ण फायदा घ्या आणि एकदम 50% आपल्याकडे ऑफर चालू आहे. पूर्ण म्हणजे संधीचा पूर्ण तुम्ही सोनं करून घ्या. धन्यवाद. महादेव साडी डेपोमध्ये एकदा व्हिजिट करा.
तो गाइस महादेव साड़ीज़ में धमाकेदार मॉनसून सेल ऑफर में आपको यहाँ पे डेली वेयर साड़ियाँ, काठ पदर, फैंसी साड़ियों में तो आपको यहाँ पे अप टू 50% ऑफ मिलने ही वाला है। उसके अलावा यहाँ पे आपको रेडीमेड में भी आपको यहाँ पे men's wear, children's wear, suiting, shirting, आपको ब्लैंकेट, बेडशीट ये सब कुछ मिलने वाला है ऑफर में। यहाँ पे कुर्ती का कलेक्शन भी है, उसमें भी बहुत सारे ऑप्शन आपको यहाँ पे मिलने वाले हैं और बहुत सारी ऑफर भी आपको यहाँ पे मिलने वाली है। वन पीस, लहंगा सब पे आपको बहुत सारा डिस्काउंट मिलने वाला है, वो भी 31 जुलाई तक ऑफर है। तो जल्दी से विजिट करिए महादेव साड़ी और ऑफर का लाभ लीजिए गाइस। अगर आपको कोई भी क्वेरी हो तो address and contact number description में मेंशन किया है। अगर वीडियो अच्छा लगा तो चैनल को सब्सक्राइब कर देना, बेल आइकन प्रेस कर देना ताकि मार्केट में आने वाली हर एक न्यू अपडेट आपको घर बैठे देखने को मिल जाए। Thank you for watching, see you in the next video.